वर्षभर आपण कार्यक्रम चालवणार आहोत. वर्षभर कार्यक्रमामध्ये रोजचं नियोजन केलेलं आहे का याच्यात, की हा सिलेबस कशा पद्धतीने शिकवला जाणार आहे? आणि आपण असंही म्हणतो की सोमवार ते शनिवारपर्यंत दररोज 2 तास आपण शिकवणार, तर त्याची टेस्ट आपण पुन्हा रविवारी घेणार. हे सगळं मॉनिटर करणं शक्य आहे?
अगदी शक्य आहे सर, कारण
आणि कशा पद्धतीने तुम्ही करणार आहात?
हो, सर्वात प्रथम जेव्हा विद्यार्थी ॲडमिशन घेण्यासाठी अमृतच्या वेबसाईटवरती येईल तर तिथेच वर्षभराचं जे काय सिलेबस आहे, अभ्यासक्रम आहे विषयानुसार, ते सर्व विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायच्या अगोदरच दिसणार आहे. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये जे आपण टेस्टचं प्लॅनिंग केलेलं आहे, म्हणजे ज्याला आपण सराव परीक्षा म्हणू, प्रत्येक आठवड्याच्या अंती किंवा दर रविवारी आपण त्याला प्लॅन केलेला आहे, त्याला शेड्यूल केलेला आहे. तर त्याच्यामध्ये देखील एक वैशिष्ट्य आहे की ह्या सराव परीक्षा त्या आठवड्यामध्ये जेवढं शिकवून झालेलं आहे त्याच्यावरतीच आधारित नसून, जर सराव परीक्षा 2 असेल तर सराव परीक्षा 2मध्ये पहिल्याही आठवड्यामध्ये जेवढं शिकवलं गेलेलं आहे त्याचेही आधारित प्रश्न, म्हणजे की मुलांनी ह्या आठवड्यातला अभ्यासक्रम रिवाईज करता करता त्याच्या अगोदरच्या आठवड्यातला अभ्यासक्रम देखील रिवाईज केला पाहिजे. अशा पद्धतीने त्या सर्व सराव परीक्षा आपण वर्षभर शेड्यूल केलेल्या आहेत.